मंत्री आणि आपल्या मुंबई शहराचे पालकमंत्री असलेले आपल्या सर्वांचे लाडके दीपकजी केसरकर यांना मी विनंती करते की त्यांनी आता त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. ज्यांच्या नावाने आपण हा दिन साजरा करतो ते भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांना या ठिकाणी नमन करतो. शिक्षणाची गंगा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाची आणली त्या सावित्रीबाई फुलेंना वंदन करतो. ज्या ज्या या पवित्र अशा शिक्षक पेशामध्ये आणि या शिक्षक दिनाच्या निमित्ताने ज्या ज्या शिक्षकांनी या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुरस्कार प्राप्त केलेला आहे त्या सर्व 109 शिक्षकांचं आणि ज्यांनी त्याच दर्जाची कामगिरी केली परंतु काही कारणामुळे समान मार्क झाल्यामुळे आपण 2 पुरस्कार हे यावर्षी देतोय आणि अशा सर्व गुणवंत शिक्षकांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द आपल्याला सांगतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आमच्या विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय आणि ज्यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे आणि जे स्वतः कोकणचे सुपुत्र आहेत असे आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब, किरण सरनाईक साहेब, संभाजी थोरात साहेब, कुंदन मॅडम, सूरजजी मांढरे, विमला मॅडम, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले आमच्या खात्याचे अधिकारी, विविध खात्यांचे अधिकारी, विविध शाळांचे पदाधिकारी आणि त्याच्याचबरोबर ज्यांच्या प्रेरणेतून उत्तम शिक्षक घडला ते सर्व आदर्श शिक्षकांचे कुटुंबीय, पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण शिक्षक दिनाचा कार्यक्रम साजरा करतोय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः हे आपण नेहमी म्हणतो. आणि मुलाच्या जीवनामध्ये त्याचा आदर्श कोण असतो तर तो शिक्षक असतो. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जे मिशन आम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी दिलं आहे की गुणवंत महाराष्ट्र घडला पाहिजे, मुलांची क्वालिटी आहे ही आपल्याला इम्प्रूव्ह केली पाहिजे. आणि म्हणून आपण जे वेगवेगळे प्रयोग करत असता या सगळ्या प्रयोगाचं संकलन हे आमच्या खात्याने केलं, त्याच्यामधल्या बेस्ट प्रॅक्टिसेस निवडल्या आणि त्यासुद्धा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. माझं स्वतःचं एक नेहमी म्हणणं राहिलेलं आहे की शिक्षणामध्ये जर तुम्हाला गुणवंत विद्यार्थी घडायचे असतील तर तुम्हाला शिक्षकांच्या सगळ्या समस्या दूर करायला लागतात. आणि म्हणूनच आमचं सरकार आल्यानंतर ज्या वेगवेगळ्या उपाययोजना या केल्या गेल्या त्याच्यामध्ये शिक्षकांसाठी आपल्याला माहिती आहे की आपण टप्पा अनुदानाचं जो निर्णय घेतला, जवळजवळ 1100 कोटी रुपये उपलब्ध करून दिलं आणि महाराष्ट्रामधले 61,000 शिक्षक जे या सिस्टमच्या बाहेर होते त्यांना या सिस्टममध्ये येण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याच्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की अनेक ज्यावेळेला आपण गव्हर्नमेंट स्कूल असतात त्याच्यामध्ये केंद्र शाळेची अनेक शिक्षकांची त्या ठिकाणी कमतरता होती, त्याचं प्रमोशन करायला आपण सुरुवात केली. शिक्षकांची मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये कमतरता होती, जवळजवळ 50,000 शिक्षकांची भरतीला आपण सुरुवात केली आणि त्याचा पहिला टप्पा 30,000चा या ठिकाणी आता चालू आहे आणि हे सर्व यशस्वीपणे महाराष्ट्रामध्ये घडतं आहे. निश्चितपणे मलासुद्धा कल्पना आहे की आपण सर्वजण काम करत असताना आपल्यालासुद्धा ही कमतरता निश्चितपणे भासत होती की शिक्षकांची कमतरता होती. मला मुख्यमंत्री महोदयांचं याच्यासाठी अभिनंदन करायचं आहे की एवढा मोठा कार्यक्रम राबवत असताना भरती करतानासुद्धा शिक्षकांना पहिली प्राधान्य हे त्यांनी दिलं आणि त्या ठिकाणी ती भरती सुरू झाली. आपल्याला अनेक गोष्टी या ठिकाणी घडत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्याबरोबर शालेय इतर कर्मचारी काम करत असतात, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्नसुद्धा या शासनाने सोडवले. लायब्ररींच्या आपण जे मानधन होतं याच्यामध्ये जवळजवळ 5 पट वाढ केली. शिक्षक सेवक हा जो टप्पा आहे त्याला त्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण वाढ केली. 5,000, 6,000 आणि 7,000 असं त्यांना वेतन मिळत होतं, त्याच्याऐवजी 18, 19, 20,000 असं भरीव त्या ठिकाणी वाढ ही त्या ठिकाणी सुद्धा केलेली आहे. जिथं जिथं आम्हाला शक्य झालं आपल्या ज्या ज्युनियर कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये अनेक लोकं ही तासिका तत्वावर होती, काही लोकं अतिरिक्त झालेली होती. या अतिरिक्तचं पूर्ण समायोजन हे आमच्या शासनाने त्या ठिकाणी करून घेतलं. अशा रीतीने प्रश्न सोडवता सोडवता जवळजवळ आपण अशा टप्प्यावर आलेलो आहोत की याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला वेगळ्या तऱ्हेने पुढं जायला लागेल. निश्चितपणे दोन विचार आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे निर्णय घेतले आणि आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा घोषणा केली की टप्पा अनुदानावर जे शिक्षक आहेत त्यांना पुढचा टप्पा हा यावर्षी दिला जाईल आणि हा टप्पा हा येत्या जूनपासून दिला जाईल. डिसेंबर महिन्यामध्ये जरी हा टप्पा होत असला तरी हा टप्पा आणि त्याचं जे GR काढायचं आहे, कॅबिनेटचा निर्णय आणि GR तो पुढच्या कॅबिनेटमध्ये सादर करण्याचे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहे. त्याच्यामुळे हे निश्चितपणे घडेल. एक प्रश्न असा सुद्धा होता की पेन्शनच्या संदर्भात एक कमिटी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेली होती आणि त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आहे.
साहेब, याचा अहवालसुद्धा आम्हाला नुकताच प्राप्त झालेला आहे आणि काल आपण अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी मीटिंग घेतली. खरं तर हा आपला अधिकार आहे की आपण तो निर्णय जाहीर करायचा आहे, पण असे एक मुख्यमंत्री की जे सातत्याने सर्वांचा विचार करतात, शिक्षकांचा विचार करतात आणि त्याच्यामुळे पेन्शनच्या संदर्भातसुद्धा काल जवळजवळ 10:30-11 वाजेपर्यंत सह्याद्री गेस्ट हाऊसवर साहेबांनी मीटिंग घेतली. हे एक असे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत की रात्री 12 वाजता त्यांना फोन आला की एका आपण तर पूर्वीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 50% मुलींना मदत करत होतो त्यांच्या शिक्षणासाठी, कुठलाही त्यांचा कोर्स असून दे, पण एका रात्री त्यांना बातमी मिळाली की एका मुलीला 50% सुद्धा तिचे भरता येत नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. रात्री 1:30 वाजता त्यांनी उच्च आणि शिक्षण खात्याच्या मंत्र्यांना फोन केला आणि सकाळी त्यांनी बरोबर 9 वाजता आपला निर्णय डिक्लेअर केला की याच्यापुढे महाराष्ट्रातल्या सर्व मुलींना मोफत शिक्षण हे अगदी डॉक्टर, इंजिनियर होईपर्यंत देण्यात येईल. संवेदनशील असं असतं की आपल्याला माहिती आहे की एक नुकताच बदलापूरला प्रसंग घडलेला होता. मुख्यमंत्री महोदयांनी मला ताबडतोब सातत्याने, मुख्यमंत्री महोदय मुंबईमध्ये नव्हते, ताबडतोब मला बदलापूरला पाठवलं. त्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर नेमण्याचा निर्णय घेतला, त्या ठिकाणी कडक अशी कारवाई करायचा निर्णय घेतला आणि याच्यापुढे कुठल्याही मुलाच्या संदर्भात, शाळेतल्या मुलीच्या मुलांच्या संदर्भात असा दुर्दैवी प्रसंग घडता कामा नये ह्याच्यासाठी स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स दिल्या. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. शेवटी ही मुलं ही आपली मुलं असं समजणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. हे आपलं, तुमचं, आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून सातत्याने निर्णय घेत असताना साधं मी काहीतरी मागणी एखादी करावी आणि मला उत्तर नाही असं मिळालं असं कधीही झालं नाही. आपण ड्रेस देत होतो फक्त मागासवर्गीय मुलांना किंवा दारिद्र्यरेषेखालच्या मुलांना. मी साहेबांना सांगितलं, उपमुख्यमंत्री त्याला फडणवीस साहेब होते, आम्हाला आपण सगळ्या मुलांना ड्रेस देऊया. मुलं हिरमुसली होतात, शेजाऱ्याला ड्रेस मिळतो, मला नाही. ताबडतोब साहेबांनी निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या सर्व मुलांना हे आपण आता ड्रेस मोफत देतो. अनेक मुलं अनवाणी येत असतात, मी नुसतं सांगितलं मुलं अनवाणी येत असतात, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. ताबडतोब शूज, सॉक्स सगळ्याची व्यवस्था झाली. आपल्याला माहिती आहे आपण सगळेजण शाळेमध्ये काम करता, MDM आपण देतो. अनेक वर्ष आपण फक्त खिचडी देत होतो. मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपल्याला ह्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा केली पाहिजे. आपण आता 3 कोर्स मील देण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे अगोदर सॅलड मिळेल, त्याच्यानंतर त्यांना बिर्याणी मिळेल, त्याच्यानंतर स्वीट डिश मिळेल. कारण ती मुलं आहेत, ती आपली मुलं समजून त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. साहेबांनी मला असं सांगितलं की मुलांचं दर्जावाढ झाली पाहिजे, मुलांची क्वालिटी ऑफ एज्युकेशन सुधारलं पाहिजे. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे 2 कोटी मुलं आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेत असतात. या प्रत्येक मुलाचं ऑब्झर्वेशन हे इंटरनेटद्वारे आणि आपल्या सिस्टमद्वारे केलं जाईल. प्रत्येकाची जी प्रगती आहे, शैक्षणिक प्रगती, याचं मॉनिटरिंग केलं जाईल आणि त्याच्या संदर्भातले आपण एक त्यांची अपेक्षा आहे की महाराष्ट्र शिक्षणामध्ये एक नंबरला असावा, पण हे काम मी नाही करू शकत, हे काम तुम्ही करू शकता. आणि म्हणून आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे की मुलांचा दर्जा वाढवण्याचं अतिशय पवित्र काम हे आपल्याला करायचं आहे आणि महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर नेऊन दाखवायचं आहे. कारण या महाराष्ट्राने शिक्षणाची गंगा भारतामध्ये आणली आणि त्याच महाराष्ट्राने पहिल्या क्रमांकावर सुद्धा सातत्याने राहिलं पाहिजे, ही सर्वांची इच्छा आहे. आपल्याला माहिती आहे की दप्तराचं ओझं आपण कमी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे पहिला महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्यांनी 60% बोजा शिक्षका कमी करून दाखवला. पुस्तकामध्ये आपण वह्यांची पानं घातली, त्या पुस्तकाचे 4 भाग घेतले आणि एक पुस्तक आणि त्याचा डबा, त्याची पाण्याची बॉटल, कंपास बॉक्स एवढंच घेऊन त्यांनी शाळेमध्ये यायचं आहे. पण हे बघायचं काम कोणाचं आहे? हे का बघायचं काम माझं नाही. ते पुस्तक छापण्यासाठी अतिरिक्त खर्च हा शासनाने केला, पण तरी पण मुलं जर आपल्या याच्यामध्ये पुन्हा जर वह्या घेऊन येत असतील, वह्या त्यांनी घरी ठेवाव्या, परंतु शाळेमध्ये असताना त्याच्या दप्तराचं ओझं वाढता कामा नये, ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण शालेय पोषण आहारामध्ये केळ्यांचा समावेश केला, त्या ठिकाणी अंड्यांचा समावेश केला, त्याच्याबरोबरच आपण आता मिलेटच्या त्याच्यामध्ये इन्क्लुजन करतो. अतिशय महत्त्वाचा निर्णय असा आहे की आपल्याला जर पर्यावरणाबद्दल स्वतः मुख्यमंत्री साहेब हे पर्यावरण मंत्रीसुद्धा आहेत, नेहमी ते जागरूक असतात की पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे आणि मुलांच्या मनामध्ये पर्यावरणाची आवड निर्माण व्हावी. आपला देश नेहमी स्वयंपूर्ण आताच्या काळामध्ये राहिलेला आहे शेतीमध्ये, तर त्या शेतीचासुद्धा अंतर्भाव हा आपण यावर्षीपासून शालेय अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. त्याचं जे सिलेबस आहे तो आपल्या युनिव्हर्सिटी, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजने तयार केलेला असला तरी प्रत्यक्ष शिकवण्याचं काम हे आमच्या ज्या सेंट्रल स्टुडिओज आहेत त्याच्यामधून एक्सपर्ट करणार आहेत. आणि तुम्हालासुद्धा या पर्यावरणाचं ज्ञान आहे. आपण प्रत्येक ठिकाणी परसबागा निर्माण केलेल्या आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये तर आम्ही टेरेसवरसुद्धा परसबागा निर्माण केलेल्या आहेत. हे सगळं घडतं हे तुमच्यामुळे घडू शकतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आपण यावर्षीपासून जी न्यू एज्युकेशन पॉलिसी त्याचा अंमलबजावणी करतो आहे. यावर्षीपासून आपण बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3 आणि त्याच्यानंतर पहिली आणि दुसरी असं करून प्री प्रायमरीची निर्मिती करतो आहे. आणि याच्यासाठी जे आपल्याकडे अंगणवाडी असतात त्यांना शिकवायची सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्याच्यासाठी शिकवण्याचा सगळा खर्च हा शालेय शिक्षण विभाग करतो आहे. आणि आदरणीय पंतप्रधान महोदयांचं स्वप्न जे न्यू एज्युकेशन पॉलिसीचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला विशेषतः सांगायचं आहे की हे एक चॅलेंज आहे, भारताला चॅलेंज आहे, महाराष्ट्राला चॅलेंज आहे की आपल्याला व्होकेशनल ट्रेनिंग स्किल हे मुलांचं वाढवायचं आहे. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की मुंबईचा पालकमंत्री म्हणून बेडन युटनबर्ग बरोबर जो करार झाला, ज्याच्यामध्ये माझ्याबरोबर 6 मंत्री, 8 मंत्री म्हणजे मी धरून 7 मंत्री हे आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना आम्हाला दिलेले आहे. आणि यावर्षी आपण पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 मुलं जर्मनीला पाठवतो आहे. या वर्षभरामध्ये 1 लाख मुलं ही जर्मनीला आपण पाठवतो आणि त्यांची एकंदर रिक्वायरमेंट 4 लाखाची आहे. हे मुख्यमंत्री महोदयांच्या पाठिंब्याशिवाय घडूच शकत नाही. आज 10,000 मुलांचं जर्मन ट्रेनिंग सुरू होतं आहे आणि आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की ज्या मुलाला इथं 20,000 रुपये पगार असतो त्याला त्या ठिकाणी 2.5 लाख म्हणजे वर्षाला 30 लाख रुपये पगार असतो. आपल्या आईवडिलांना जर त्यांनी 5-10 लाख रुपये जरी पाठवले तरी त्याचे पालक सुखी होऊ शकतील. शिक्षक म्हणून तुमचं कर्तव्य काय आहे की आपण आता 8वीपासून व्होकेशनल ट्रेनिंग सुरू करतो आहे, जर्मन भाषेचं ट्रेनिंग सुरू करतो आहे. हे व्होकेशनल ट्रेनिंग करण्यासाठी आपण जर्मनीची पद्धत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट करतो आहे. हा आपल्याला सिलेबससुद्धा बेडन युटनबर्ग स्टेटकडून मिळणार आहे, कारण त्यांची सिस्टम जर्मनीमधली सगळ्यात चांगली सिस्टम समजली जाते. आणि म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे, आपल्याला महाराष्ट्र घडवायचं आहे आणि ते घडवणारे तुम्ही लोक आहात. आणि म्हणून मी आपल्याला निश्चितपणे, खरं तर आज आमची त्या ठिकाणी कॅबिनेट आहे, मुख्यमंत्री महोदयांना जायचं आहे, जास्त मी बोलणार नाही, परंतु आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की क्रांतिकारी कार्यक्रम हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला सगळ्यांना दिला, ज्या कार्यक्रमासाठी वर्षाला आम्ही 80 कोटी रुपये खर्च करतो आणि तो कार्यक्रम आहे माझी शाळा सुंदर शाळा. आणि मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे आहे की माझी शाळा सुंदर शाळेमध्ये 3 विश्वविक्रम हे तुम्ही सर्वांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी म्हणून केलेले आहेत. त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर भारतामध्ये पहिल्यांदा असं घडतं आहे की आपण वाचनाची आवड ही मुलांमध्ये निर्माण करतो आहे आणि त्याच्यासाठी महावाचन उत्सव आपण या ठिकाणी सुरू केला. स्वतः सुपरस्टार अमिताभ बच्चनजींनी त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की त्याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 1 लाख शाळा आणि 1 कोटी विद्यार्थी हे यावर्षीचं लक्ष आहे. त्याच्यामुळे त्याची मुदतसुद्धा जी रजिस्ट्रेशन करायची सुरुवातीला कमी ठेवली होती, कारण गेल्या वेळेला 3 महिन्याची मुदत होती, यावेळेला फक्त एकच महिना ठेवला होता, तीसुद्धा वाढवलेली आहे. आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करा की मुलं वाचनाकडे कसे वळतील. ज्या देशाने उत्कृष्ट वाचनाची आवड लावलेली आहे त्यांनी उत्कृष्ट असे सायंटिस्ट, नोबेल लॉरिएट्स हे जगाला दिलेले आहेत. आपल्या मुलांनी वाचलं पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर मुलांचं सर्वांगीण विकास होण्यासाठी सेलिब्रिटी स्कूल ही नवीन संकल्पना जी तुमच्यासमोर आता लवकरच येईल, या आठवड्याभरामध्ये आम्ही त्याची सुरुवात करतोय, ज्याच्यामध्ये आशा भोसलेंसारख्या ज्येष्ठ गायिकेने संगीत मुलांना शिकवलेलं आहे, कुमार सानूने शिकवलेलं आहे, मेरी कोमसारख्या आपल्या ज्या उत्कृष्ट बॉक्सर आहेत, त्यांनी स्पोर्ट्सचं शिक्षण द्यायच्या छोट्या छोट्या क्लिप्स त्यांनी तयार केल्यात आणि ह्याची कॉम्पिटिशन होणार आहे. त्याच्यामध्ये नाट्य असणार, संगीत असणार, ड्रामा असणार, शूटिंग असणार आणि ह्या सगळ्यामधून आपली मुलं घडवायची आहेत उद्या आणि ही घडवायची जबाबदारी 100% आपल्यावर आहे. हे करत असताना अशैक्षणिक कामं आपल्याला देण्यात येऊ नये अशी जी मागणी होती ती शासनाने मान्य केलेली आहे. यापुढे इलेक्शन आणि सेन्सस वगळता कुठलीही अशैक्षणिक कामं ही शिक्षकांना देण्यात येणार नाही आणि त्याच्यामुळे जे जे काय आज घडतंय आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं घडवत असताना शिक्षण मंत्री म्हणून मी घडवत नाही, आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं हे स्वप्न आहे की आपल्याला महाराष्ट्र घडवायचं आहे आणि ते घडवण्याचं काम हे आपल्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जे जे पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत त्यांचं, त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि एकच सांगतो की जसं डॉक्टरच्या याच्यावर DR असतं तसं शिक्षकाच्या गाडीवर TR लिहिण्याची सुविधा आम्ही केलेली आहे. तुमच्यापैकी अनेकांच्या गाडीवर मला हे दिसत नाही. ज्या दिवशी तुम्हाला एखादा मनुष्य त्या सिम्बॉल सकट बसेल त्यावेळेला त्यांना निश्चितपणे वाटेल की आपण वंदनीय असलेल्या गुरुजनांची ही गाडी आहे आणि त्याच्यामुळे तो मानसुद्धा तुम्हाला समाजामध्ये निश्चितपणे मिळेल याची खात्री वाटते. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केसरकर साहेब. केसरकर साहेबांनी गेल्या वर्षभरात केलेल्या कामाचा उल्लेख केला. खरं तर ते फक्त क.